वावी येथे उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून तसेच वावी ग्रामपंचायतच्या सहकार्याने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सभागृहाचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे हे होते, तर प्रमुख उपस्थिती नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत गोडसे हे होते. त्याचबरोबर पाटोदा गावचे सरपंच भास्करराव पेरे पाटील, महाराष्ट्र भूषण कीर्तन केसरी पांडुरंग गिरी महाराज, संतोष जोशी, रामनाथ करपे, कारभारी वेलजाळी, विजय सोमाणी, कृष्णा घुमरे, बंडू नाना भाबड, वावीचे सरपंच विजू काटे, उपसरपंच मीनाताई मंडलिक, गणेश वेलजाळी, दीपक वेलजाळी तसेच ग्रामपंचायतचे पदाधिकारी प्रशांत करपे, प्रेमलता जाजू, संदीपराजे भोसले, रामराव ताजने, कन्हैयालाल भोतडा, अश्विनी वेलजाळी, दिलीप काटेकर, विनायक घेगडमल, बचत गटाच्या महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वावीतील मुस्लिम बांधवांकडून आमदार सत्यजित तांबे, खासदार हेमंत गोडसे तसेच उदय सांगळे यांचा सत्कार करण्यात आला. वावी परिसरातील सर्वसामान्य जनतेला परवडणारे छोटेखानी लग्न सोहळे तसेच छोटे मोठे इतरही कार्यक्रम या सभागृहात करता यावे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून उदय सांगळे यांनी सभागृहासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल वावी ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. तसेच वावी परिसराचा होणारा वाढता विकास, समृद्धी महामार्ग, भविष्यात होणारा सुरत चेन्नई महामार्ग, सिन्नर शिर्डी महामार्ग तसेच साईबाबांच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या साई भक्तांची या परिसरातून नेहमीच वर्दळ असते. त्यामुळे महामार्गावर होणाऱ्या अपघातग्रस्तांना तातडीची मदत मिळावी म्हणून विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या प्रयत्नातून वावी येथे 30 खाटांचं ट्रामा केअर सेंटर ग्रामीण रुग्णालय मंजूर झाल्याने वावी ग्रामस्थांनी आमदार सत्यजित तांबे यांचेही आभार मानत सत्कार केलाय. वावी गावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं यावेळी सत्यजित तांबे, खासदार हेमंत गोडसे, उदय सांगळे यांनी उपस्थितांना सांगितलं. वावी व वावी पंचक्रोशीतील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विघ्नहर्ता प्रतिष्ठान तसेच ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व जनसेवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Star 24 Fast News साठी सुधाकर भगत, वावी.